आमदार नितेश राणेंवर गुन्हा दाखल करा. पलूस येथील पोलिसांवरील वादग्रस्त वक्तव्यावर सेवानिवृत्त कर्मचारी संघटना आक्रमक. नितेश राणे यांनी मंगळवारी पलूसमध्ये 13 ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आलेल्या शिवशक्ती भीमशक्ती जन आक्रोश मोर्चाच्या व्यासपीठावरून एक स्फोटक वक्तव्य केलं होतं. सरकार हिंदूंचं आहे, गृहमंत्री devendrafadnavis आहेत, मस्ती कराल तर अशा जिल्ह्यात पाठवू की जिथून तुमच्या बायकोला सुद्धा फोन लागणार नाही, असा इशारा त्यांनी दिला होता. मी काही निवेदन वगैरे देत बसत नाही, ती भाषा मला जमत पण नाही, मी डायरेक्ट कार्यक्रम करतो. पोलीस ठाण्यात लव्ह जिहादबाबत तक्रार देण्यात येणाऱ्या मुलीची अर्ध्या तासात तक्रार घेतली पाहिजे, अन्यथा पुढच्या 3 तासात पोलीस ठाण्यात दाखल होऊन धिंगाणा घालू, असंही नितेश राणे यांनी म्हटलं होतं. नितेश राणे यांच्या वक्तव्यावरून SANGLI जिल्हा सेवानिवृत्ती कर्मचारी संघटना आक्रमक झाली आहे. भाजप आमदार नितेश नारायण राणे यांनी पोलीस आणि त्यांच्या कुटुंबियांच्या तसेच दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारं प्रक्षोभक भाषण केल्याने त्यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद करून कारवाई करण्याची मागणी संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. आज पलूस पोलीस ठाण्यात सेवानिवृत्त पोलीस कल्याणकारी असोसिएशन SANGLI यांच्या वतीनं पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील यांना निवेदन देण्यात आले आणि याबाबत निवेदन देण्यात आलेलं आहे. यावेळी सेवानिवृत्त पोलीस कल्याणकारी असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष गजानन शिंदे, खजिनदार मोहम्मद सनदी, श्रीकांत जाधव, अरुण पाटणकर, दत्ता भोरे, अशोक जाधव, सूर्यकांत पवार, सलीम मुलाणी, सुधीर शिंदे, शंभूसिंग राजपूत, अरविंद पाटील आणि सर्व माजी पोलीस संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार. आम्ही रिटायर पोलीस संघटना SANGLI जिल्हाचा मी अध्यक्ष आहे, चंद्रकांत शिंदे. आज रोजी खरं म्हणजे पलूस पोलीस स्टेशनला येऊन आम्ही निवेदनाद्वारे गुन्हा दाखल करावा, तोही माननीय आमदार नितेश राणे यांच्याविरुद्ध. यांनी 15 दिवसापूर्वी जे इथं वक्तव्य केलेलं आहे की पोलिसांनी जर काय कारवाई नाही केली, गुन्हा नाही दाखल केला तर त्यांच्या बदल्या आम्ही करू आणि त्यांच्या बायकांनाही फोन लागणार नाही, या पद्धतीचं आमच्या संपूर्ण पोलीस बांधवाच्या आया बहिणींचं त्यांनी अपमान केलेला आहे, गुन्हा केलेला आहे. तसेच यापूर्वीही पोलिसांच्याबद्दल की जास्तीत जास्त काय करतील पोलीस, माझा फोटो किंवा व्हिडिओ काढून बायकांना दाखवतील, म्हणजे आमच्या सर्व बहिणी मातांचा त्यांना अपमान केलेला आहे. तसेच दोन जातीमध्ये कसा तणाव निर्माण होईल आणि कायदा व सुव्यवस्था बिघडवेल या पद्धतीचं भाषण करून दोन जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी त्यांच्या विरुद्ध या पोलीस स्टेशनला आम्ही फिर्याद दाखल करा म्हणून दिलेला आहे. प्रचलित कायद्यानुसार जो काय गुन्हा आहे त्यांनी दाखल करावा. आमच्यातील कोणीही कर्मचारी रिटायर झालेले आम्ही फिर्याद देण्यास त्यांच्यातर्फे जरी नाही फिर्याद होत नसेल तरी आमच्यातर्फे आम्ही आमचा कोण एक व्यक्ती गुन्हा दाखल करण्यास फिर्याद देण्यास तयार आहे. तसंच लागणारा जो पुरावा आहे, पेपरामध्ये आलेला आहे किंवा व्हिडिओ चित्रीकरण आहे, तो सध्या पोलीस स्टेशनला पण आहे. त्यांचे रिपोर्ट पण गेलेले असतील, ते गोपनीय असतो. तो रिपोर्ट किंवा जो काही पुरावा लागेल, व्हिडिओ वगैरे, ते आम्ही देण्यास तयार आहोत. तरी साहेबांनी, पाटील साहेबांनी गुन्हा दाखल करावा एवढं आमचं मत आहे.
एवढा का वेळ लागला गुन्हा आपण अर्ज करायला?
आम्ही यापूर्वी SP साहेबांना, कलेक्टर साहेबांना, खासदार साहेबांना निवेदन दिलेलं होतं की गुन्हा दाखल करावा, त्यांच्यावर कारवाई करावी, परंतु त्यांच्याकडून अजून इकडं काय आलेलं नाही. म्हणून आम्ही डायरेक्ट पोलीस स्टेशनला येऊन आम्ही गुन्हा दाखल करण्याबद्दल दिलेला आहे. फिर्याद ही कधीही दाखल करता येते, लेट म्हणून असं काही नाही. लेट का झालं याचं कारण द्यावं लागतं. त्या पद्धतीनं कारण आहे, आम्ही पूर्वी दिलेलं आहे किंवा आत्तासुद्धा जे येऊन आम्ही हे केलेलं आहे त्या पद्धतीनं लेटचं कारण आम्ही देत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.